राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर विरोधात संविधानिक आरक्षण बचाव कृती समितीच्या आयोजनात सामाजिक न्याय परिषदेचे सत्याग्रह कॉलेज खारघर येथे जनतेच्या उत्कृष्ट परिसरात आयोजन करण्यात आले. ॲडव्होकेट गजानन लासुरे, डॉक्टर प्राध्यापक जी. के. डोंगरगावकर, ॲडव्होकेट किशोर कांबळे, ॲडव्होकेट संगराज रुपवते, डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, प्राचार्य मणिराम डेकाडे यांचे घटनेच्या सखोल अभ्यासामुळे जनतेला विशेष मार्गदर्शन लाभले. प्रस्तावना व सूत्रसंचालन ॲडव्होकेट किशोर कांबळे यांनी सुंदर पार पाडले. अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण व क्रिमिलेयर विरोधात सामाजिक न्याय परिषद जनजागृती करत राष्ट्रपती व मेंबर ऑफ पार्लमेंट यांना सामाजिक न्याय परिषदेचा ठराव सादर करणार आहे.
सामाजिक न्यायाचा जो आपण परिषद बोलवलेली आहे, त्याचं बेस जे होतं ते सामाजिक न्याय म्हणजे काय? आणि आपण आताच प्रिएम्बल वाचलेला आहे. प्रस्तावनामध्ये "We the people of India" असं एक सुरुवातीला होते. We the people of India म्हणजे कोण? फक्त काही एका समूहाचे लोक, फक्त ब्राह्मण जातीचेच लोक, वैष्णव जातीचे लोक, मराठी जातीचे लोक, की फक्त एका विशिष्ट वर्णाचे लोक? तर बाबासाहेबांनी हा जो शब्द वापरलेला आहे, "We the people of India", म्हणजे आम्ही भारताचे समग्र लोक, सगळ्याच वर्णाचे लोक म्हणजे आम्ही भारतीय लोक आहोत आणि या भारतीय लोकांचा भारत आहे. आणि या भारतीय लोकांचा भारत असल्यामुळे सगळ्या लोकांचं प्रतिनिधित्व या शासनामध्ये, म्हणजे सत्तेमध्ये, प्रशासनामध्ये, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, ब्युरोक्रेसी आहे आणि ज्युडिशरीमध्ये यांच्या संख्येप्रमाणे त्यांचं प्रतिनिधित्व तिथं असलं पाहिजे. आणि जर हे ज्या वेळेस होईल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने "We the people of India" या शब्दाला अर्थ येईल.
दोन प्रकारचे कार्यकर्ते असतात आणि तेव्हा फार म्हणजे त्यांनी असं म्हटलं असतं की काही जण असतात काम के वास्ते आणि काही जण असतात नाम के वास्ते. तेव्हाच भाषण आहे, त्याच्यामध्ये शब्द आहे. नंतर अलीकडच्या काळामध्ये आपल्या लक्षात आलं की अरे, काही जण नाम के वास्ते असतात, काही जण काम के वास्ते असतात, परंतु निवडणुकांमध्ये आपण बघतो की काही जण फक्त दाम के वास्ते असतात. आणि निवडणुकीच्या दिवशी तर कधी कधी आपण असं बघतो की काही जण तर फक्त जाम के वास्ते असतात. त्या टाळाईला त्यांनी जे दुसरं सांगितलं त्या दिवशी की हा जागृतीचा विस्तव तुम्ही कधीही विझू देऊ नका. आणि बाबासाहेबांच्या चळवळीतला एक लहानसा कार्यकर्ता म्हणून माझा असा दावा आहे की आम्ही राजकारणामध्ये we might have failed, we admit, की आम्ही फेल झालो असतो ना राजकारणामध्ये. आमचे वडील म्हणायचे की दिल के तुकडे हजार हुए, पहिया गिरा पैवा गिरा. झालंय का? इतरही काही गोष्टींच्या बाबतीत तसं घडलंही असेल. आम्ही असा दावा करत नाही, पण एक आमचा दावा निश्चित आहे की आम्ही बाबासाहेबांनी दाखवून दिलेल्या मार्गापासून आजपर्यंत न ढळलेली माणसं आहोत. आपण दिशाहीन कधीच झालो नाही. आणि हा जो बाबासाहेबांचा संदेश आहे भीमदेसना की तुम्ही जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका, तो आपल्या जागृत असल्यामुळे या सुप्रीम कोर्टाचा असा आपण अनालिसिस करू शकतो आणि असा आपण सुप्रीम कोर्टाच्या समोर आरसा धरू शकतो, तो आपण धरलाच. याच्याबद्दल मी आपल्या प्रती माझ्या आदराच्या आभाराची भावना व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम.
मला शांतीचा संदेश देणारी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम त्रिवार वंदन करते आणि आजचे सर्व मान्यवर आणि तसेच माझे बंधू आणि भगिनी यांना सुद्धा मैत्रीपूर्ण जय भीम. वेळ खूप झालेला आहे, तर मी थोडक्यातच बोलणार आहे. सर्वात प्रथम PIPJP आणि ॲडव्होकेट ऑर्गनायझर यांनी आजच्या कार्यक्रमाचे खूप छान आयोजन केलं आहे. तर किशोर कांबळे आणि लासले भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण मी 8 दिवसापासून बघते ते लोक कोर्टातून आले का घरी त्यांचं सारखं चर्चा सुरू असते. मी पण बऱ्याच चर्चा सामील झाली आहे. मला बरंच काही म्हणजे कळलेलं आहे गोष्टी, पण छान वाटलं मला. आणि विषय पण गंभीर आहे आणि सर्व वक्त्यांनी आपण बघितलं म्हणजे अतिशय म्हणजे खरंच गंभीर, इतका गंभीर विषय आणि बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं की हे काय सुरू आहे, तर आज कळलंच असेल तुम्हाला. तर खरोखरच मी त्यांचे सर्व दोन्ही संघटनेच्या वतीने खूप खूप आभार मानते.
तर खारघरमध्ये या ठिकाणी सामाजिक न्याय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लाभला आणि अनेक वक्त्यांनी मार्मिक प्रबोधन या ठिकाणी केलेलं आहे. अनुषंगाने काय?
1 ऑगस्ट 2024ला भारताच्या सुप्रीम कोर्टानं 6 विरुद्ध 1 असा जो निर्णय दिलेला आहे, ते या आमच्या परिषदेचं मत असं आहे की तो पूर्णपणे चुकीचा निर्णय आहे, म्हणजे अनकॉन्स्टिट्युशनल आहे आणि तो भारताच्या राज्यघटनेचं जे कलम 341(1) आणि 2 आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचं वर्गीकरण किंवा सबक्लासिफिकेशन करताच येत नाही, असा जो सुप्रीम कोर्टाचा 20 वर्ष जुना निर्णय होता कॉन्स्टिट्यूशन बेंचचा, तर तो रिव्हर्स जो केलेला आहे तो अत्यंत चुकीचा निर्णय आहे. त्याच्यामुळं जात आणि जात वास्तव वाढणार आहे आणि instead of annihilation of caste, the Supreme Court is going आणि the Supreme Court is pushing the republic in the direction of the fortification of caste. त्यामुळे आमचा त्याला विरोध आहे आणि आम्ही तसे ठराव पण आमच्या आजच्या परिषदेमध्ये केलेले आहेत आणि एक पार्लमेंटच्या मार्फत हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय we will try to nullify, we will try to reverse, अशा प्रकारचे आम्ही काही पावलं उचलणार आहोत.
नागरिक जागृत झाले आहेत, परंतु काही नागरिक अजूनही जागरूक नाही आहेत. या अनुषंगाने हा लढा मोठा करण्याचा एक मागणी करण्यात आली नागरिकांकडून, या अनुषंगाने पुढची पावलं कशी आहेत?
त्याच्यामध्ये कसं आहे, त्या म्हणजे जरी ते ब्रिटिशांच्या वरती खापर फोडत असले, फोडा आणि झोडा, डिवाइड अँड रूल, परंतु तो खरं म्हटलंच तर इथल्या समाजव्यवस्थेची खासियत आहे, टू डिवाइड अँड रूल. आणि तेच त्या सगळ्या लोकांना करायचं असल्यामुळं हा जो निर्णय आहे तो त्या लोकांना सहाय्यभूत ठरणार आहे. आणि त्यामुळं काही लोक जे उदासीन दिसतात ते असं नेहमीच होत असतं, परंतु त्यांची जास्त पर्वा न करता जे जागृत आहेत आणि जे या गोष्टीवरती संघर्ष करायला मागतात त्यांनी एकत्रित येऊन संघर्ष केला तर मला असं वाटतं की बाबासाहेबांचं जे ॲनिलेशन ऑफ कास्ट किंवा एक वेगळ्या प्रकारचा भारत जो आहे तो भारत निर्माण होऊ शकतो.
अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाच्या विरोधात न्याय मिळेल. अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमी लेयर विरोधी सामाजिक न्याय परिषदेच्या अनुषंगाने आज अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी लाभला. भविष्यात आपलं नियोजन कसं आहे?
भविष्यात आपला निर्णय जो सुप्रीम कोर्टनं जो निर्णय दिलेला आहे हा घटनाविरोधी आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आमचं डेलिगेशन राष्ट्रपतीकडे जाणार आहे, कारण भारतीय राज्यघटनेचे संरक्षण करणारे राष्ट्रपती आहेत, टू प्रोटेक्ट the constitution. त्यांनी याच्यामध्ये ॲक्शन घेतली पाहिजे घटनेनुसार, कारण हे जे कॉलेजियम आहे हे कॉलेजियमसुद्धा नष्ट केलं पाहिजे, कारण कॉलेजियममध्ये जे अबकडप झालं पाहिजे, कारण कॉलेजियमचा निर्णय आणि म्हणजे पार्लमेंटचे जे अधिकार आहेत कायदा बनवण्याचे त्याच्यामध्ये इंटरफेअर केलेला आहे. आणि या निर्णयामुळे काय होणार आहे तर समाजामध्ये अशांतता निर्माण होणार आहे. अबकड याच्यामुळे जातीमध्ये समूहामध्ये अशांतता निर्माण होणार आहे. रिझर्वेशन नष्ट करणे हा सरकारचा जो हेतू आहे त्याला मदत करायचं काम हे सुप्रीम कोर्टचे जजेस करतायत, कारण हे घटनेला धरून नाहीत.
आपल्या माध्यमातून जनजागृती नेहमीच होत असते. आजच्या या सामाजिक न्याय परिषदेच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आजच्या परिषदेमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला पुनर्वर्गीकरणाचा निर्णय आणि त्याचे होणारे दुष्परिणाम आणि भारतीय संविधानाच्या मूळ ढाच्याला आणि त्या ढाच्यानुसार उद्देशानुसार भारत जो निर्माण करण्याचा संकल्प आहे, आपल्या संविधानाचा संकल्प, पंतप्रधानाचा संकल्प आणि मी राष्ट्रपतीचा संकल्प याची मी तुलना केला असता काल आज पंतप्रधान म्हणून बऱ्याच दिवसात म्हणत आहेत की विकसित भारत आपल्याला करायचा आहे. आज राष्ट्रपती म्हणाले की संविधानावर विश्वास असला पाहिजेत, म्हणून या दोघांच्या विचाराप्रमाणे पुन्हा भारत घडवायचा असेल तर मला वाटते की संविधानाप्रमाणे काम इथल्या सुप्रीम न्यायालयानं करायला पाहिजे होतं. पण आमची खात्री पटलेली आहे आजच्या परिषदेमध्ये की ते काही झालेलं नाही. त्याचा जो इनज्युडिशियस प्रोसेस त्यांची दिसायला लागलेली आहे.
काही कुठल्या प्रकारचा अहवाल नाही, कुठले आकडे नाहीत. या देशामध्ये आज तागायत हे इंडिव्हिज्युअल अनुसूचित जाती जमातीतल्या कुठल्याही इंडिव्हिज्युअल जातीचं किती रिप्रेझेंटेशन आहे प्रशासकीय सेवेमध्ये याची कुठल्याही प्रकारची गणना झाली नाही. असं कुठलंही रेकॉर्ड नसताना सुप्रीम कोर्टानं भोगम ही बोलणं तर मला वाटतं की हे न्यायविरोधी कृती आहे, समाजामध्ये अराजकता निर्माण करण्याची कृती आहे आणि हे घटनेला कधी पण मान्य नव्हती. त्यामुळे हा जो निर्णय आहे तो समतेविरुद्धचा आहे. बंधुभाव निर्माण करण्याची काही संवैधानिक प्रक्रिया आहे त्याला विरोध करणार आहे अशी आमची खात्री झाली असून यांचा विरोध सर्व स्तरावर करण्याची आज बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे.
संविधानिक आरक्षण बचाव समितीच्या आयोजनात या ठिकाणी सामाजिक न्याय परिषदेचं आयोजन केलं. एकूणच काय सांगाल या सामाजिक न्याय परिषदेच्या बाबत?
सर्वप्रथम या जो आयोजक आहेत या आयोजकांचे धन्यवाद की ज्यांनी आजच्या या दिवशी 15 ऑगस्ट या दिवशी 78व्या स्वातंत्र्य दिनी जे रिसेंटली 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये उपवर्गीकरण करा या बाबतीमध्ये जो निर्णय दिलेला आहे 7 जजेसच्या बेंचनी, तर हा जो निर्णय आहे हा घटनाविरोधी आहे. घटनेचं जे काही मत आहे किंवा मॅन्डेट जो आहे घटनेचा, त्या घटनेच्या विरोधामध्ये आहे. वास्तविकतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना लिहिली त्या घटना लिहित असताना आर्टिकल 341 आणि 342 याचा मथितार्थ काय होता, त्याचा उद्देश काय होता हा लक्षात न घेता यांनी जे काही निर्णय दिलेला आहे हा अतिशय घातक, घटनाविरोधी, देशविरोधी आणि शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या कल्याणाच्या विरोधात दिलेला आहे. आणि म्हणून पूर्ण देश या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये उतरणार आहे आणि एक ना एक दिवस हा जो निर्णय आहे हा रद्दबातल करून हा देश जो आहे बंधुभावाच्या मार्गाने जाणार आणि एकसंघ जे काही आर्टिकल 241 आणि 242 आहे हा एकसंघ असणारा वर्ग आहे, त्याच्यामध्ये वर्गीकृत होऊ शकत नाही. आणि यापूर्वीचा जो निर्णय आहे 2004 मध्ये चिनिया, सॉरी EV Chinia यांच्यामध्ये जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय हा सॅक्रोसंट आहे आणि हा गुड लॉ म्हणून आहे. आणि म्हणून आम्ही पूर्ण या ठिकाणी ताकदीनिशी पूर्ण भारतातले लोक जो जो कोणी निर्णय या घटनेच्या विरुद्ध देत असेल तर त्या निर्णयाला आम्ही रद्दबातल करतो आणि जे कोणी या ठिकाणी घटनेच्या विरुद्ध वागत असतील त्याचा जाहीर निषेध करतो.
सामाजिक न्याय परिषदेला विविध घटनेचे अभ्यासक, विविध क्षेत्रातील मार्गदर्शक लोक आज लाभले आणि जनतेला एक मार्गदर्शन मिळालं, काय सांगाल त्यांना?
ॲक्च्युली हा जो 7 संविधान पीठाचा जो निर्णय आलेला आहे 7 बेंचचा, तो निर्णय नेमका काय आहे आणि त्याचा समाजावर, भारतीय समाजावर काय इफेक्ट पडेल याची जनजागृती लोकांना समजलं पाहिजे, म्हणून हा सामाजिक न्यायाचा विषय आम्ही आज परिषदेमध्ये आणला. आणि माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तो निर्णय देत असताना आरक्षण ज्या बाबतीत ज्या कारणामुळे आरक्षण हा विषय आलेला आहे तो म्हणजे आर्टिकल 17 ॲबोलिशन ऑफ the untouchability हा विषय सोडून माननीय न्यायालयाने त्याच्यावर काही बोललेलं नाही. माननीय न्यायालयासमोर इम्पिरिकल डाटा सरकारने मांडलेला नव्हता आणि म्हणून अशा सगळ्या बाबतीचा आणि जे 2024 2004ला जो EV Chinnaiah versus Andhra Pradesh हा जो निर्णय आलेला होता, 20 वर्ष त्याला होऊन गेलेले होते आणि त्यांनी सब क्लासिफिकेशनला अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं बोललेलं होतं आणि तो एक प्रेसिडेन्शियल लॉ तयार झालेला होता. त्याला ओव्हरलोड करून हा 7 बेंचांनी निर्णय दिला आणि हे सगळे विषय आज 7 बेंचाकडे नव्हते आणि ते 3 बेंचांनी त्यांच्याकडे विषय नसताना त्यांच्याकडे रेफर दिलेला आहे. तर हा एक प्रकारचा भारतीय रिझर्वेशन पॉलिसी आणि भारतीय डेमोक्रेसी याला अनुसरून नाही आहे आणि म्हणून या निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आमचं मत आहे. म्हणून आम्ही त्या विरोधामध्ये जनजागृती अभियान आम्ही करत आहोत आणि या विरोधात आम्ही महामहिम राष्ट्रपतीला आम्ही निवेदन देणार आहेत आणि त्याचबरोबर जे मेंबर ऑफ पार्लमेंट आहे त्यांनाही आम्ही या परिषदेचा ठराव आम्ही त्यांना पाठवण्याचं आज या परिषदेमध्ये ठरलेलं आहे.